केंद्र सरकारच्या पीक विम्याचे निकष ठरवण्यासाठी जारी केलेल्या नवीन परिपत्रकामुळे जिल्ह्यातील आणि राज्यातील नैसर्गिक आपत्तीने बाधित शेतकऱ्यांना pik veema मिळवण्यासाठी अडचणी उभ्या राहिल्या आहेत. नुकसान भरपाईचे नवीन निकष रद्द करून जुन्या निकषांनुसारच नुकसानग्रस्तांना दिलासा देणे आवश्यक आहे. ही बाब आपण कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. त्यानुसार त्यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांना आपल्या पत्राचा संदर्भ देत तातडीने नवीन निकष दूर करून राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा अशी मागणी केली असल्याची माहिती आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी दिली आहे. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात बैठक आयोजित करण्याची देखील विनंती केली आहे. धाराशिव जिल्ह्यात खरीप दोन हजार तेवीसमध्ये सलग एकवीस दिवस पावसाचा खंड पडला होता. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी सत्तावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाईपोटी देण्याची अधिसूचना काढली. त्यानुसार सत्तावन्नपैकी पंचवीस महसूल मंडळात पंचवीस टक्क्यांप्रमाणे दोनशे चोपन्न कोटी अग्रिम रक्कम वाटपही करण्यात आली. तसेच हंगामात अवेळी पावसाने झालेल्या नुकसानीपोटी पंचवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सदोतीस कोटी रुपये वितरित करण्यात आले. मात्र केंद्र सरकारच्या तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राचा संदर्भ देत जिल्ह्यातील उर्वरित सदोतीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई दिली जात नाही. या परिपत्रकातील निकष बदलण्याचा अधिकार केंद्र सरकारकडे, त्यामुळे राज्याचे कृषीमंत्री मुंडे यांना आपण ही बाब अवगत करून दिली. त्यानुसारच केंद्र शासनाकडे राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून नवीन निकष रद्द करण्यासाठी रीतसर मागणी करण्याची विनंती केल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एकवीस जून रोजी देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांना पत्र लिहून धाराशिव जिल्हा आणि राज्यातील शेतकऱ्यांवर या नवीन निकषांमुळे होणारा अन्याय लक्षात आणून दिला आहे. त्याचबरोबर आपण दिलेले पत्र सोबत जोडून तात्काळ नुकसान भरपाईसाठी केंद्र सरकारने जारी केलेल्या पत्रकातील नवीन निकष रद्द करून जुने निकष कायम करण्याची मागणी धनंजय मुंडे यांनी केली आहे. केंद्र सरकारकडून नवीन निकष रद्द करून जुन्या निकषांनुसार जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. लवकरच केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान तसा निर्णय घेतील असा विश्वासही आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी व्यक्त केला आहे.